नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, 17 जुलै आषाढी एकादशी जवळ आली आहे. आपल्या पंढरीनाथाविषयी मी तुम्हाला आज माझी एक छोटीशी कथा सांगणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. ऐकूया. संध्याकाळचे 4 वाजले आणि सुरेखाने पार्थला झोपेतून हालून हालून उठवायला सुरुवात केली. पार्थ काही केला उठेना, त्याने बोकाड पसरला. उठ राजा, 4 वाजले, ट्युशनची वेळ झाली तुझी. ए झोपू दे ना ग आजी. पार्थ काही उठायला तयार नाही. मग सुरेखाने त्याला उचललं, बेसिनवर नेलं, त्याचं तोंड बिंड धुतलं आणि त्याला डायनिंग टेबलवर आणून बसवलं. त्याचं रडणं सुरूच होतं. मग तिने त्याला ग्लासभर दूध ठेवलं तर टेबलावर झाकून ते दूध दिलं प्यायला. दूध पिताना त्याने परत आवाज सुरू केला, ए आजी, माझा मोत्या कुठे, माझी डॉली कुठे? हां, तू दूध पी, मी आणते. हां आणते. सुरेखाने ते कॉटवर ते लोळत पडले तिच्या ती डॉली आणि तो मोत्या तिने त्याला जवळ आणून दिलं. त्याला मांडीवर घेऊन मग तो गटगट दूध प्यायला. नंतर पार्थला तिने कपडे वगैरे बदलले, त्याचं दप्तर तयार केलं, बाटली पाण्याची आणि सगळं जामानिमा करून श्रीकांतजवळ त्याला सोपवलं. आता श्रीकांत पार्थला घेऊन त्याला ट्युशनला नेऊन सोडणार होता. 5 ते 7 पर्यंतची ट्युशन होती. श्रीकांत त्याला ट्युशनला सोडून 7 वाजताच आता घरी येणार होता त्याला घेऊन. तोपर्यंत तो आपला बागेत वगैरे फिरणार होता. मग पार्थ आणि श्रीकांत गेल्यावर सुरेखाला आता 2 तास निवांत मिळणार होते वेळ. मग तिनं आत आल्याबरोबर मोबाईल घेतला आणि तिची प्रिय मैत्रीण सुधाला फोन लावला. हां, काय म्हणते सुधा? सुधा म्हणाली, अगं तूच सांग, कधी येतेस परत? छे ग, मी सध्या काही येणार नाही परत. मी तुला मुद्दाम एवढ्यासाठी फोन केला, अगं आषाढी जवळ आली आहे, तुमची प्रॅक्टिस वगैरे सुरू आहे की नाही भजनाची? छे ग, तू नाहीस येते तर सगळं थंड आहे बघ. अगं असं काय म्हणतेस, मी तर काही आता महिनाभर येत नाही, आपले गाणे ठरलेले आहेत. आणि हे बघ सुधा, मला की नाही नवीन गाणं एक सापडले, तर मी यूट्यूबवर शोधलं, इतकी सुंदर चाल आहे, इतकं अर्थपूर्ण गाणं आहे, तर ते मी तुला पाठवते. हां, उद्या व्हिडिओ कॉल करते आणि तुला सांगते चाल वगैरे, आणि व्हिडिओ पाठवते म्हणजे मग तुम्हाला येईल. बरं बरं ठीक आहे, पाठव. हे बघ 8-15 दिवस अजून वेळ आहे, तुम्ही प्रॅक्टिस करा. तिने सुधाला सांगितलं. इतक्यात बेल वाजली दाराची आणि सुरेखाने फोन बंद केला. दार उघडून बघते तो काय, स्वयंपाकीण मावशी आलेल्या होत्या. मग त्या स्वयंपाकीण मावशीला सगळ्या तिने स्वयंपाकाच्या सूचना दिल्या आणि कबर कॉफी करून कॉफीचा मग घेऊन बाहेर सोफ्यावर येऊन बसली. कॉफी घेताना तिचे मन मात्र भूतकाळात रमले. 2-3 महिने झाले होते तिला पुण्याला येऊन.
तिची सून शलाका आणि राहुल यांना इतके दिवस वर्क फ्रॉम होम होतं, कंपनीतलं काम त्यांचं होतं, पण आता त्यांना कंपनी जॉईन करावी लागणार होती. मग त्या छोट्या पार्थला कोण पाहणार, म्हणून सुरेखा आणि श्रीकांत गावाकडून पुण्याला येऊन राहिले होते. त्याला पार्थला सांभाळण्यासाठी, त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी. खरं तर घरातल्या कामाची काही चिंता नव्हती. स्वयंपाकाला बाई होती, धुण्या भांड्याला बाई, सगळे साफसफाई, सगळ्या सगळ्या कामाला बाई होती. फक्त पार्थच्या जेवणाकडे लक्ष द्यायचं, त्याला शाळेत वेळेवर पोचवायचं, त्याला ट्युशनला पाठवायचं, त्याची झोप, हे सगळं बघायचं, एवढंच सुनीताला काम होतं. आणि त्यामुळे सुरेखाचा दिवस त्याच्या तैनातीत जात होता. दुसऱ्या दिवशी रविवार होता. रविवार असल्यामुळे आज शलाका घरी होती, त्यामुळे पार्थला काही बघायचं नव्हतं. मग आज सुरेखाने ठरवलं की आज आपण सुधाला फोन करूया. दुपारी जेवण आटोपल्यावर ती खोलीत गेली आणि सुधाला तिने व्हिडिओ कॉल लावला. हां, काय म्हणतेस सुधा, काय म्हणतेस सुहासिनी, काय म्हणतेस? अगं मी तुला गाणं म्हणून दाखवते, ऐक बरं का, आणि ती व्हिडिओ पण पाठवते, म्हणजे तुम्ही बसवा, मी लिहून घेतलंय, त्याचासुद्धा मी हे पाठवलंय बरं का व्हॉट्सअपवर. बरं बरं. मग तिने गाणं म्हणायला सुरुवात केलं. आई बापाच्या गळ्यात दोरी, आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी, बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी, बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. तिच्या गाण्याचा आवाज ऐकून शलाका एकदम खोलीत धावत आली. अहो आई, किती जोरात म्हणताय तुम्ही, दार लावून घ्या बघू, आमच्या इकडं कामं सुरू आहेत, आम्हाला डिस्टर्ब होते ना. सुरेखाला जरा रागच आला. तिने धाडकन दार लावलं आणि आतून कडी लावली. परत तिचा अर्धा पाऊण तास व्हिडिओ कॉल चालला आणि तो दिवस संपला. दुसऱ्या दिवशीपासून रोजचं रुटीन सुरू झालं. शलाका रोज ऑफिसला जात होती आणि सुरेखाचा दिवस असाच पार्थचं सगळं वेळच्या वेळ करण्यामध्ये जात होता. तर एक दिवस ती शलाका ऑफिसमधून आली आणि चहा पाणी झाल्यावर पार्थला घेऊन ती म्हणाली, आई मी ती सुप्रिया आहे ना माझी मैत्रीण, तिच्याकडे जाऊन येते. बरं जाऊन ये. जी गेली शलाका ती रात्री 8-8:30ला आली. असं हे रोजच व्हायला लागलं. जवळजवळ 7-8 दिवस शलाका पार्थला घ्यायची आणि संध्याकाळी ऑफिसमधून आले की त्याला घेऊन त्या सुप्रियाकडे जात होती. अगं रोज रोज काय तू जातेस, तिने विचारलं सुरेखाने. शलाका म्हणाले, अहो आई, त्या सुप्रियाचा नील नाही का, तो याच्या बरोबरीचा आहे पार्थच्या, मग ते खेळतात दोघं मिळून, म्हणून मी जाते. बरं बरं. पण सुरेखाला काही मनाला हे पटलं नाही. रोज कसलं जाणं, दिवसभर ऑफिस आणि परत संध्याकाळी बाहेर, म्हणजे घरातलं काही बघायलाच नको. पण तिने काही लक्ष दिलं नाही आणि काही बोलली पण नाही.
नंतर 2-3 दिवसांनी आषाढी एकादशी आली. त्या दिवशी सुरेखा शलाकाला म्हणाली, शलाका, तू मला आज त्या गावाबाहेरच्या विठोबाच्या मंदिरात नेणार आहेस ना? तू मला कबूल केलं होतंस आणि राहुल पण गेलेला आहे गावाला. अरे बाप रे, अहो आई, आज तर नाही का ते पार्थच्या शाळेमध्ये मोठा कार्यक्रम आहे आणि मला तर लवकर जायचंय, 9 वाजताच निघायचंय मला. आपण संध्याकाळी जाऊया का? सुरेखा जरा हिरमुसली झाली. बरं बरं ठीक आहे, तू जाऊन ये कार्यक्रमाला, जाऊ आपण संध्याकाळी. मग शलाका पार्थला घेऊन शाळेत निघून गेली 9 वाजताच आणि सुरेखा आपल्या कामाला लागली. आज काय एकादशी होती, त्यामुळे तिला जास्त काही कामही नव्हतं. फराळ करायचा, देवाची पूजा करायची एवढंच होतं. इतक्यात तिचा मोबाईल वाजायला लागला. बघते तो काय शलाकाचा फोन. हां, काय म्हणते शलाका? अहो आई, आमच्या त्या हेडमिस्ट्रेस आहेत ना देशपांडे मॅडम, त्यांना तुम्हाला जरा बोलायचं आहे. अगं बाई, मला काय बोलायचं आहे आता यावेळेला? आई बोला ना प्लीज, बोला, 5 मिनिटं त्यांना बोलायचं आहे. बरं बरं दे फोन. मग तिने फोनवर फोन घेतला आणि तिने त्या शलाकाने देशपांडे मॅडमला दिला. तिकडनं मॅडम बोलायला लागल्या, हां पार्थची आजी नमस्कार, मी आज तुम्हाला मुद्दाम फोन केला. का बरं? अहो आज की नाही आमच्या शाळेमध्ये स्पर्धा आहेत, फॅन्सी ड्रेस स्पर्धा, तर तुम्ही याल का? तुम्ही प्रमुख पाहुणे म्हणून यावं अशी आमची इच्छा आहे. अगो बाई, मला कशाला? सुरेखा म्हणाली, अहो या ना, शलाकाने सांगितले तुम्हाला खूप भजनाची आवड आहे आणि तुम्ही शाळेत पण शिकवत होतात, शाळा चालवत होतात, या ना तुम्ही. अहो बघते मी. नाही नाही बघते वगैरे काही नाही, नक्की या. हे बघा शलाका बोलते तुमच्याशी, असं म्हणून त्यांनी शलाकाला फोन दिला. शलाका म्हणाली, आई या ना तुम्ही. किती वाजता कार्यक्रम आहे? सुरेखाने विचारले. 12 वाजता. अगं शलाका, आता 10, 10:15 वाजले, 12 वाजेपर्यंत माझं कसं आवरेल आणि इतक्या लांब तुझी शाळा, कसं येणार मी? टॅक्सी बुक करायला लागेल मला, ह्यांना घेऊन यावं लागेल बरोबर. अहो आई, तुम्ही काही काळजी करू नका, ती सुप्रिया आहे ना, तिची नॅनो आहे, ती की नाही नॅनो घेऊन तुम्हाला घ्यायला येते, तुम्ही 5-10 मिनिटात फक्त तयार व्हा, ती आत्ता येते बघा तुम्हाला घ्यायला आणि ती घेऊन येईल तुम्हाला कार्यक्रमा ठिकाणी. बरं बरं, तसं असेल तर येते मग मी. मग सुरेखाने श्रीकांतला सांगितलं आणि ती साडी वगैरे बदलून तयार झाली. इतक्यात सुप्रिया आली तिची नॅनो घेऊन आणि त्या सुप्रियाबरोबर तिच्या गाडीत बसून कार्यक्रमाच्या ठिकाणी पोहोचल्या. तिथे गेल्यावर देशपांडे मॅडमनी तिचं खूप स्वागत केलं आणि लगेच त्यांना तिला स्टेजवरच बोलवलं. स्टेजवर बोलावल्यावर सुरेखाचं पुष्पगुच्छ देऊन मॅडमनी स्वागत केलं आणि नंतर लगेच कार्यक्रमाला सुरुवात झाली. सुरुवातीला एका मॅडमनी प्रास्ताविक केलं आणि देशपांडे मॅडम उभे राहिल्या. त्या म्हणाल्या, आज आषाढी एकादशी निमित्त आपल्याला सर्व संतांचे दर्शन होणार आहे बरं का. आम्ही फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये सर्व संतांचे दर्शन असा विषय ठेवलेला आहे. तर आता आपण एक एक संतांचं एंट्री होईल इकडे, आपण बघूया. मग सगळे उत्सुकतेने बघायला लागले. प्रथम आल्या जनाबाई, एक छोटी मुलगी होती बरं का.
ती जनाबाईच्या वेशात होती. नऊवारी लुगडं, कपाळावर कुंकाची चिरी आणि हातात गौऱ्या, डोक्यावर पाटी म्हणजे टोपलं अशी घेऊन नाचत नाचत येत होती. आणि ती येताना तिकडे रेकॉर्डिंगवर गाणं लागलं होतं. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या, संत कबीर अन नामदेवच्या मान डोलू लागल्या, मान डोलू लागल्या, विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. जनाबाईचं ते ऍक्टिंग वगैरे बघून सगळ्यांना खूप कौतुक वाटलं, सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. नंतर आली संत सखू, नंतर आले सावतामाळी. असंच रेकॉर्डिंग लागत होते आणि एक एक जण नाचत येत होते आणि ऍक्टिंग करत होते. नंतर आले गोरा कुंभार, बरं का. नंतर आले नामदेव. नामदेवाच्या वेळेस परत गाणं लागलं. कुठलं गाणं लागलं? पाषाणाचे टाळ पाषाणाचे देव, जेऊ घाली विठ्ठला बोले नामदेव. नामदेवांच्या हातात जेवणात नैवेद्याचं ताट होतं आणि ते विठ्ठलाला आळवत होते, तू घास घे विठ्ठला. पाषाणाचे देव पाषाणाचे टाळ, घास घे विठ्ठला बोले नामदेव, असं ते गाणं होतं. आणि नामदेव आळून आळून विठ्ठलाला घास भरवण्यासाठी हात असा पुढे करून नाचत होते, बरं का. ते बघून सगळ्यांना कौतुक वाटलं, सगळ्यांनी खूप टाळ्या वाजवल्या. नंतर असेच आणखी 2-3 संत आले आणि शेवटी आता येत आहे भक्त पुंडलिक असं सांगितलं. आणि गाणं कुठलं लागलं? आई बापाच्या गळ्यात दोरी, आई बापाच्या गळ्यात दोरी, बायको खांद्यावरी, बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी, बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. आणि सुरेखा डोळे ताणून बघत राहिली. ते गाणं लागलं होतं आणि पुंडलिकाच्या वेशातील तिचा पार्थ, तिचा नातू छान पुंडलिकाच्या वेशात येत होता, धीमी धीमी पावलं टाकत. त्याच्या खांद्यावरती डॉली होती, डॉली म्हणजे त्याची बायको बरं का. आणि हातात दोरी होती. त्या दोरीला मागे एक मुलगा आणि एक मुलगी आई बापाच्या वेशामध्ये, आई वडिलांच्या वेशामध्ये होते. म्हातारे असे मान हलवत हलवत चालत होते. त्यांच्या गळ्यात दोरी बांधली होती आणि ती दोरी पुंडलिकाच्या हातात होती आणि पुंडलिक हळूहळू चालत होता ती बायको खांद्यावर घेऊन. अक्षरशः टाळ्यांचा कडकडाट झाला. ते दृश्य बघून सगळ्यांचे डोळे पाणावले. पुंडलिक आईवडिलांना घेऊन असं दोरीने येतोय बघून खरोखर सगळ्यांना आश्चर्य वाटले आणि सुरेखाला तर फारच आश्चर्य वाटले. त्या गाण्याने सगळ्यांचं अगदी खूपच त्यांनी त्या पुंडलिकाचं कौतुक केलं सगळ्यांनी आणि टाळ्याच्या गजरात पुंडलिकाला सगळ्यांनी प्रोत्साहन दिलं. अशा प्रकारे हा संतांचा दर्शनाचा कार्यक्रम संपला. मग सगळ्या संतांना मॅडमनी स्टेजवर बोलवलं आणि स्टेजवर उभे राहिल्यावर सगळे संत असे उभे राहिले आणि मग मॅडम म्हणाल्या, आता या संतांना आणि आपल्याला सुद्धा विठुरायाच्या दर्शनाची ओढ लागली आहे, आहे ना? मग सगळ्यांनी विठुरायाचा गजर करा. सगळ्यांनी विठुरायाचा गजर केला.
विठुरायाचा जोरात गजर केला आणि पंढरीनाथ महाराज की जय, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल असा गजर सुरू होता. आणि कोपऱ्यामध्ये एकदम खूप लाईटचा झगमगाट झाला आणि लाईट लागले आणि तिथून प्रत्यक्ष पांडुरंग समोर येऊन उभे ठाकले. तर सुरेखाने लक्ष देऊन पाहिलं, पांडुरंग कोण होते? आपल्या सुप्रियाचा नील पांडुरंगाच्या वेशात होता. छान त्याने जांभळ्या रंगाचा कद नेसला होता, कमरेला शेला बांधला होता, गळ्यात तुळशीच्या माळा होत्या, डोक्यावर टोप होता. ते दृश्य बघून सुरेखाचे डोळे पाणवले. पांडुरंगा, तू आम्हाला दर्शन दिलंस रे बाबा, आज सकाळपासून मला तुझ्या दर्शनाची ओढ लागली होती. तिने कौतुकाने नीलकडे पाहिलं आणि त्या पांडुरंगाला दंडवत घातले. पांडुरंगाचे दर्शन झाल्यावर मॅडमनी सगळ्यांना सुरेखाच्या हातून बक्षिसं दिली आणि कार्यक्रम संपला. सगळेजण घरी आले. घरी आल्यावर संध्याकाळी गप्पा मारत बसताना सुरेखाने हिला विचारलं, शलाकाला, शलाका तुला तर ते गाणं आवडत नव्हतं आणि तू कसं काय केलंस ते गाणं, माझं गाणं कसं काय तू हे केलंस? अहो आई, काय सांगू का, तुमचं त्या दिवशी गाणं ऐकलं ना आणि दुसऱ्या दिवशी आमच्या इकडे जाहीर झाल्या स्पर्धा बरं का मॅडमने. मग आता काहीतरी हटके करायला हवं, संतांचं दर्शन म्हटलं. मग मी सुरेखाला म्हटलं, अगं आई त्या दिवशी गाणं म्हणत होत्या बायको खांद्यावरी, मला ते फार आवडलं, पण आता त्यांना कसं विचारायचं? मग आम्ही काय केलं, यूट्यूबवर शोधलं ते गाणं आणि मग त्या गाण्याची प्रॅक्टिस केली. मी रोज नाही का जात होते सुप्रियाकडे प्रॅक्टिससाठी. असं हो, तू प्रॅक्टिससाठी जात होतीस काय? हां, 8 दिवस मी तिच्याकडे जाऊन प्रॅक्टिस केली, तुम्हाला कळू नये म्हणून आम्ही तिच्याकडे प्रॅक्टिस केली. बरं बरं, आणि मलाच कसं काय बोलवलं का मॅडमनी? अहो आई, त्या केळकर मॅडमला बोलवलं होतं आमच्या देशपांडे मॅडमनी, पण त्यांना कुठेतरी अचानक गावाला जावं लागलं. मग आता वेळेवर कोणाला बोलवणार? मग त्यांनी मला विचारलं, तुझ्या सासूबाई पण शिक्षिका होत्या, त्या शाळा चालवत होत्या, तू मागे म्हणाली होतीस, येतील का त्या? मी म्हटलं हो येतील, आपण फोन करूया. आणि म्हणून मी तुम्हाला फोन केला आणि अचानक तुम्हाला बोलवलं. अहो आई, खरं सांगू का, आज आम्ही हा कार्यक्रम सगळा व्हिडिओ शूटिंग करणार होतो आणि तुम्हाला दाखवणार होतो, पण अचानक तुम्हाला आमच्या देशपांडे मॅडमनी बोलवलं आणि सगळा सोहळा पाहता आला. सुरेखा म्हणाली, अचानक नाही बरं, सगळं पांडुरंगाने घडवलं. अगं इतक्या लांब तुझी शाळा, मला तिकडनं बोलवणं आणि प्रत्यक्ष पांडुरंगाचं दर्शन घडवणं, खरोखर पांडुरंगा तुझी लीला अगाध आहे रे बाबा, असं म्हणून परत एकदा सुरेखाने पांडुरंगाला हात जोडले. इतक्यात तिचा नील नाचत नाचत ती डॉली घेऊन आला. बायको खांद्यावरी निघाला पुंडलिक पंढरपुरी. ए आजी ग, माझी डॉली आहे ना, तिच्यामुळे माझा फर्स्ट नंबर आला नाही का? हो की नाही? हो रे राजा, खरंच खरंच फर्स्ट नंबर तुझ्या ह्याच्यामुळे झाला आणि पांडुरंगाने पण तुझा नंबर आणला बघ, खरं सांगते मी तुला, असं म्हणून तिने त्या पार्थला मांडीवर घेतलं आणि त्याचे पापे घेतले. मैत्रिणींनो, माझी छोटीशी गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद परत एकदा.